रामराम मंडळी, मी अविनाश सोरे Marathi कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना जी अतिवृष्टी पडलेली होती त्यासाठीच या ठिकाणी मदत जी आहे ती भेटणार आहे. त्या संदर्भातची लिस्ट सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. परंतु जर तुम्ही फार्मर I D काढला नसेल तर तो कसा काढायचा या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत दाखवलेला आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही ती प्रोसिजर करून घ्या, कारण ती महत्त्वाची आहे. जर तुम्ही या ठिकाणी फार्मर I D काढलेला नसेल तर तुमची ई के वाय सी होणार नाही आणि ती रक्कम जी आहे ती तुमच्या अकाउंटला येणार नाही. तर त्यासाठी तुमचा फार्मर I D असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच पद्धतीने तुम्ही कुठूनही बसल्या जागी तुम्ही स्वतःच्या घरून सुद्धा ऑनलाईनमध्ये फार्मर I D काढू शकतात. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम क्रोम ब्राउझर यायचं आणि ॲग्रीस्टॅक हे नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर पहिली जी तुम्हाला या ठिकाणी लिंक दिसेल त्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट स्टेटस, या ठिकाणी log in with C S C. जर तुमचं log in C S C centre असेल तर तुम्ही त्यातून करू शकतात, किंवा या ठिकाणी चेक जनसमर्थ के सी सी स्टेटस दिलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी खाली log in in as a फार्मरवरती click करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुमच्याकडे I D password असेल तर तुम्ही I D password टाकून लॉग इन करू शकतात कॅप्चा भरून, नाहीतर तुम्हाला खाली क्रिएट न्यू युजर अकाउंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर या ठिकाणी बघा आधार ई के वाय सी साठी तुम्हाला ओपन होईल. तर तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एंटर बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी व्हेरिफिकेशन जे आहे ई के वाय सीचं पेंडिंग पडलेलं असेल तर ते तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पूर्ण टाकल्यानंतर एंटर करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी तुमच्या आधार रिलेटेड मोबाईल नंबरवरती या ठिकाणी जाईल. ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला या टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा व्हेरिफिकेशन ओके झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी जे आहे तुमच्या ॲग्रीस्टॅकवरती अकाउंटमध्ये गेलेला असेल तर तुम्हाला तुमचे के वाय सी डिटेल्स दिसून जातील. तुमचं नाव असेल त्या ठिकाणी, तुमचं जेंडर असेल, तुमचं एज असणार आहे, तुम्हाला पूर्णपणे ई के वाय सीचे डिटेल व्हेरीफाईड म्हणून आलेले असतील. तुमचं शहराचं नाव या ठिकाणी किंवा डिस्ट्रिक्ट असेल आणि स्टेटचं नाव दिलेलं असेल. खाली यायचं आहे तुम्हाला. खाली आल्याच्या नंतर बघा provided mobile number to link with AgriStack platform. तर तुम्हाला जो मोबाईल नंबर या ठिकाणी ॲग्रीस्टॅकला द्यायचा आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर एंटर बटन प्रेस करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवरती जाईल. आल्याच्या नंतर या ठिकाणी ओ टी पी टाका आणि व्हेरीफायवरती क्लिक करा. या ठिकाणी बघा तुमचं व्हेरिफिकेशन पुन्हा एकदा ओके झालेलं आहे. या ठिकाणी खाली यायचं आहे तुम्हाला. आल्याच्या नंतर बघा तुम्हाला तुमचा अकाउंट तयार करायचा आहे. या ठिकाणी ॲग्रीस्टॅकवर तो तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड या ठिकाणी तुम्ही सेट करून घ्या. त्यानंतर क्रिएट माय अकाउंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं अकाउंट जे आहे ते या ठिकाणी क्लिअरली जे आहे अकाउंट तयार झालेलं असेल तर ओकेवरती क्लिक करा. पुन्हा बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला फार्मरवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी रजिस्टर केलेला मोबाईल नंबर तुम्ही टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कॅप्चा भरून या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं अकाउंट जे आहे ते ओपन झालेलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. तर तुम्हाला तुमचं ई के वाय सी डिटेल्स खाली दिलेले असतील जे आपण याआधी फिलअप केलेल्या होत्या. त्यामध्ये बघा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर लिंक केलेला असेल प्लॅटफॉर्मवर, खाली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर do you have change your mobile number विचारेल, तरी करायचं असेल तर यस करा, नसेल तर नो मध्ये करा. खाली बघा तुमचं या ठिकाणी कॉन्टॅक्ट डिटेल्स जे आहेत ते व्हेरीफाय झालेले आहेत. ईमेल I D त्या ठिकाणी टाकायचा असेल तर टाका, नाही तर तो पेंडिंग ठेवा, कारण तो या ठिकाणी ऑप्शनल आहे, कंपल्सरी नाही आहे. खाली आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं नाव दिसेल, म्हणजे फार्मर जे असेल त्यांचं त्यांना डिटेल्स दिसतील. तर त्या ठिकाणी पुढे बघा तुम्हाला जे आहे तुमचा मॅचिंग स्कोअर हा शंभर टक्के असला पाहिजे. तर समोर तुम्हाला तुमची कास्ट टाकायची आहे, तुम्ही ओबीसी मध्ये आता एस सी एस टी किंवा जनरलमध्ये येत असाल तर. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं फार्मर जे आहे डेट ऑफ बर्थ दिलेला असेल, एज दिलेला असेल, त्यानंतर तुमचं नाव दिलेलं असेल आणि मॅचिंग स्कोअर दिलेला असेल. तर मॅचिंग स्कोअर हा शंभर टक्के असला पाहिजे. खाली बघा फार्मर डिटेलमध्ये तुम्हाला तुमचा फोटो दिसेल. या ठिकाणी न्यू बिझनेस असेल तर येस करा किंवा नसेल तर नो म्हणून या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा रेसिडेन्शियल डिटेल्स दिलेले असतील, हे ऑटोमॅटिक तुमचं फेच होऊन आलेली माहिती आहे, या ठिकाणी तुमच्या आधारला रिलेटेड आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं गाव जे विलेज असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लँड होल्डर डिटेलवरती क्लिक करायचं आहे आणि ओनरवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी खाली बघा ऑक्युपेशन डिटेल, लँड डिटेल, या ठिकाणी ओन लँड चालेल असेल तर फेच लँड डिटेल्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका आणि गाव सिलेक्ट करून घ्या तुम्ही. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली बघा खासरा नंबर दिलेला असेल आणि सब या ठिकाणी नंबर दिलेला असेल, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आटमध्ये बघून तुम्हाला तुमचा गट नंबर या ठिकाणी टाकायचा. लक्षात घ्या, गट नंबर टाका, खाते क्रमांक टाकू नका. या ठिकाणी तुम्हाला तुमचा खाते क्रमांक जो आहे, गट नंबर जो आहे तो या ठिकाणी प्लेस करायचा आहे आणि सब जे नंबर आहे पुढचा त्याच्यात सुद्धा तुम्हाला तुमचा गट नंबर या ठिकाणी प्लेस करायचा आहे. प्लेस केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची माहिती सबमिट करायची आहे आणि माय नेम is या ठिकाणी बघा लिस्ट तुमची पुढे दिलेली नसेल त्या लिस्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी टाइम लागेल, तुम्हाला या ठिकाणी खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर बघा तुम्हाला तुमचे नावं या ठिकाणी आलेले असतील, तुमच्या गट क्रमांकमध्ये जेवढ्यांचे नाव असतात त्या ठिकाणी त्या सगळ्यांचे नाव आलेले असतील. तर तुमचं जे नाव असेल त्या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे. या ठिकाणी स्क्रोल करून सुद्धा बघू शकता तुम्ही आणि केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या नावासमोरील बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला फार्म लँड प्लॉट डिटेल्स विचारेल, तर ॲग्रिकल्चरल लँड असेल तर ॲग्रिकल्चरल करा किंवा नॉन ॲग्रिकल्चरल असेल तर नॉन ॲग्रिकल्चरवरती क्लिक करायचं आहे. समोर तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन सगळी काही दिसून जाईल. खाली तुम्ही स्क्रोल करायचं आहे या ठिकाणी.
स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तुमच्या लँड होल्डर डिटेल्स सर्व दिसून जातील. तुमचं नाव दिसेल या ठिकाणी, केअर ऑफ किंवा सन ऑफ दिसेल या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या डिटेल्स दिसून जातील. पूर्ण सिंगल ओनर आहात तुम्ही, तुमचं जमीन जे आहे हेक्टरमध्ये त्या ठिकाणी तुमचे मेजरमेंट दिलेले असतील. ऍड डिटेल्स करायचे, सक्सेसफुली ऍड झाले असतील. जर अजून तुमचे गट नंबर असतील अशाच प्रकारे तर सेम प्रोसिजरनी तुम्हाला या ठिकाणी सर्व गट नंबर जे आहेत ते ऍड करून घ्यायचे आहेत. तुमच्या नावावर असलेले सर्व गट नंबर ऍड झाल्याच्या नंतर तुम्हाला बॉक्समध्ये टिक करायचं आणि व्हेरीफाय ऑल लँडवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. एकदा तुम्ही तुमची माहिती सर्व बघून घ्या आणि व्हेरीफायवरती क्लिक करून टाका. खाली यायचंय तुम्हाला. आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा सोशल रजिस्ट्री डिटेल्स तुमच्या तुम्हाला दिलेले असतील, तुम्ही एकदा वाचून बघू शकतात या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला खाली यायचंय, डिपार्टमेंट अप्रुव्हल तसंच आहे तसं राहू द्या. या ठिकाणी बॉक्सवरती क्लिक करा. केल्याच्या नंतर खाली बघा तुम्हाला या ठिकाणी सेव्हवरती क्लिक करायचंय. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू सेशनवरती क्लिक करायचं आहे या ठिकाणी आणि प्रोसीड टू ई साईनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट ई पेजवर नवीन या ठिकाणी प्रोसेस केलं जाईल. या ठिकाणी प्रोटीन ही जी आहे ते आधार व्हेरिफिकेशनसाठी आहे. बॉक्सवरती क्लिक करा आणि तुमचा आधार नंबर टाकून सेंड ओ टी पी वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी वरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल. या ठिकाणी तुमची जी काही डिटेल्स आहेत ते सर्व प्रकारचे या ठिकाणी सक्सेसफुली अपडेटेड झालेले आहेत. ॲग्रीस्टॉकसाठी तुमचं जे अकाउंट आहे या ठिकाणी रेडी झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही भरलेल्या डिटेल्स जे आहेत त्या त्याच्या सेव्ह करून ठेवू शकतात किंवा प्रिंट काढून घेऊ शकतात. त्याच्यावरती जो एनरोलमेंट I D असतो त्यावरून तुमचा फार्मर I D तुम्हाला चेक करता येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल. अशा पद्धतीने तुम्ही फार्मर I D साठी प्रोसेस करून घ्या आणि शेवटी तुम्ही चेक करू शकता या ठिकाणी फार्मर I D आला आहे का नाही या ठिकाणी. तर तुम्हाला या ठिकाणी पुढचा जो व्हिडिओ बनवणार आहे तो आहे या ठिकाणी जर तुमचा व्ही के नंबर आलेला असेल तर त्यामध्ये तुम्ही तो नंबरवरून ई केवायसी पेंडिंग आहे का नाही किंवा पैसे तुमचे खात्यावरती जमा झालेत का नाही हे तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.